सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे भरतगड किल्ला येथे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषद या नवीन संस्थेच्या स्थापना कार्यक्रमाचं आयोजन वीस जून रोजी सकाळी नऊ ते एक या वेळेत करण्यात आलंय. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं आहे की दोन्ही जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही संस्था स्थापन करत आहोत. यामध्ये दोन्ही जिल्ह्यातील रहिवासी, जिल्ह्यांबाहेर राहणारे, जिल्ह्यातील रहिवासी तसेच जे देशभर आहेत व परदेशात आहेत त्यांनी या संस्थेशी जोडले जावे, या सहकार्य करावे असं आवाहन त्यांनी केलंय. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीचे औचित्य साधून ही संस्था स्थापन होत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावेळी सकाळी नऊ वाजता मसुरे पावनाई मंदिर ते भरतगड किल्ला रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये सर्व शिवप्रेमींनी तसेच मसुरे ग्रामस्थांनी सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. या विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. यावेळी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी केलं.